नमस्कार मंडळी, स्वरगंगा या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. श्रावणमास निमित्त शिवशंकराचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व नवनवीन भक्तिभजनाचा लाभ घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
शिवदर्शन घ्यायचं ग आलमनी, शिवदर्शन घ्यायचं ग आलमनी. चला जाऊ चला जाऊ चला जाऊ साऱ्या जणी शिवमंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी शिवमंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी. शिवदर्शन घ्यायचं ग आलमनी, शिवदर्शन घ्यायचं ग आलमनी. चला जाऊ चला जाऊ चला जाऊ साऱ्या जणी शिवमंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी शिवमंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी. छान सजवून पूजेचे ताट, चालू अनवाणी पायी पायी वाट. छान सजवून पूजेचे ताट, चालू अनवाणी पायी पायी वाट. नाही नका म्हणू ग आज कुणी, नाही नका म्हणू ग आज कुणी. चला जाऊ साऱ्या जणी शिवमंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी शिवमंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी. शिवदर्शन घ्यायचं ग आलमनी, शिवदर्शन घ्यायचं ग आलमनी. चला जाऊ साऱ्या जणी शिवमंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी शिवमंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी. आज शिवाला बेल फूल वाहू, करू दीप धूप अन आरती गाऊ. आज शिवाला बेल फूल वाहू, करू दीप धूप अन आरती गाऊ. शिवावानी नाही कोणी या भुवनी, शिवावानी नाही कोणी या भुवनी. चला जाऊ साऱ्या जणी शिवमंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी शिवमंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी शिवमंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी.
शिवदर्शन घ्यायचं ग आलमनी, शिवदर्शन घ्यायचं ग आलमनी. चला जाऊ साऱ्या जणी शिवमंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी शिवमंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी. हात जोडूनी पडूया ग पाया, आज होईल पावन ही काया. हात जोडूनी पडूया ग पाया, आज होईल पावन ही काया. संकटात साय होई हा जीवनी, संकटात साय होई हा जीवनी. चला जाऊ साऱ्या जणी शिवमंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी शिवमंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी शिवमंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी. शिवदर्शन घ्यायचं ग आलमनी, शिवदर्शन घ्यायचं ग आलमनी. चला जाऊ चला जाऊ चला जाऊ साऱ्या जणी शिवमंदिरी, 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 चला जाऊ साऱ्या जणी. धन्यवाद.